नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज आपल्या मेसमध्ये आपल्याला चिकन बिर्याणीची ऑर्डर आलेली आहे. तर पाच ते सहा ताटांची ऑर्डर आहे ही. तर आपल्याला ही ऑर्डर बारा वाजेपर्यंत कंप्लीट करायची आहे, कारण की मेसचे ताटं आहे ते. तर चला फटाफट सुरुवात करूया. तर इथं चिकन बिर्याणी बनवण्यासाठी बघा, मी इथे एक किलो चिकन स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे. नंतर आता आपल्याला याला मॅरिनेशन करायचं आहे. तर मी लिंबाचा रस इथं लावत आहे चिकनला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दही पण वापरू शकता. दोन लिंबाचा रस घेतलेला आहे मी आणि पाच चमचे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. पेस्ट जरा अद्रक लसूणची जास्त वापरायची आणि पुदिन्याची जी पेस्ट आहे ती पण पाच चमचे मी घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे भरून मी धना पावडर घेतलेली आहे, एक चमचा भरून हळद घेतलेली आहे. आता इथं मी सुहानाचा चिकन बिर्याणी मिक्स मसाला वापरत आहे. तर हे मोठं पाकिट घेतलेलं आहे मी, एक पूर्ण पाकिट त्याच्यामध्ये सोडून घेतलेलं आहे. याच्यामध्ये खडे मसाले पूर्ण असतात, त्याच्यामुळं आपल्याला खडे मसाले वापरायची गरज लागत नाही आहे जास्त. नंतर एक चमचा मीठ टाकलेला आहे. मस्त याला चोळून घ्यायचं आहे चिकनला. व्यवस्थित हे चोळून आपल्याला मुरत ठेवायचं आहे चिकन. चांगलं व्यवस्थित मसाले चिकनला मुरले पाहिजेत, म्हणजे टेस्ट येते चांगली आपल्या चिकन बिर्याणीला. आता हे मी झाकून ठेवत आहे चांगलं, जोपर्यंत आपली पुढची तयारी होत नाही तोपर्यंत व्यवस्थित चिकन मुरण. आता इथे बघा, मी एक किलो तांदूळ घेतलेले आहे, बासमती राईस आहे हे, बिर्याणीचा तांदूळ आहे. एक किलो चिकन घेतलेलं आहे, तर एकच किलो मी बासमती राईस घेतलेला आहे. आता हा स्वच्छ धुवून मी भिजून घेत ठेव भिजत ठेवलेला आहे. नंतर इथं आता पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये मी दीड चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे आणि इथं खडे मसाले घेतलेले आहे. जिरा, चक्रीफूल, दालचिनी, हिरवी विलायची, मिरी आणि लवंगा घेतलेले आहेत. आता इथे आणि तमालपत्र, दोन तमालपत्र घेतलेले आहेत. हे सर्व खडे मसाले त्याच्यामध्ये टाकून झाकण देऊन मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे चांगली. जे तांदूळ आपण भिजत ठेवलेले होते स्वच्छ धुवून ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तांदूळ पंधरा ते वीस मिनटं चांगले भिजून घ्यायचे आहेत आपल्याला मस्त, म्हणजे राईस चांगला मोकळा सुटसुटीत होतो. आता सर्व राईस त्याच्यामध्ये तांदूळ त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती झाकण द्यायचं आपल्याला. शंभर टक्क्यातून फक्त वीस टक्के आपल्याला जो राईस आहे तो कच्चा ठेवायचा आहे आणि ऐंशी टक्के शिजून घ्यायचा आहे. तर इथं शिजल्यानंतर लगेच मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. जास्त ओव्हर कुक करायचा नाही आहे, नाहीतर दम देताना पूर्ण जो राईस आहे तो चिकट होतो मग. तर मस्त असा पंख्याच्या हवेला ठेवलेला आहे. दोन भांड्यांमध्ये डिवाईड करून ठेवायचा आणि हवेला व्यवस्थित मोकळा सुटसुटीत होऊपर्यंत त्याच्यातली वाफ काढून घ्यायची सर्व. आता जोपर्यंत थंड होतोय आपला राईस तोपर्यंत इथं मी वाटण काढून घेतलेलं आहे. तीन टमाटर, तीन कांदे आणि एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला मिक्सरला फिरून. आता इथं मी चार कांदे बारीक बारीक घेतलेले आहेत आणि उभे चिरून घ्यायचे हे पातळ पातळ स्लाईसमध्ये. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं कडकडीत आणि त्याच्यामध्ये तो कांदा टाकून आपल्याला मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत होऊपर्यंत हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मस्त असा कांदा फ्राय करून घेतलेला आहे. जास्त जाळायचा पण नाही आहे, नाहीतर आपली जी बिर्याणी आहे त्याला स्वाद कडसर येऊ शकतो. कांदा फ्राय करून झाल्याच्यानंतर त्याच तेलामध्ये मी तमालपत्र टाकलेले आहे. बाकीचं तेल काढून घेतलेलं आहे आणि एक वाटीच तेल मी ठेवलेलं आहे. बिर्याणीला जरा जास्त तेल लागतं म्हणून एक वाटी तेल गरम करून त्याच्यामध्ये तमालपत्र आणि जे मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता हे चिकन आपल्याला वाफेवरती शिजवायचं आहे, पाण्याचा वापर कुठेही करायचा नाही आहे. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित सगळे मिक्स होतात. आता काय करायचं, याच्यावरती झाकण द्यायचं आपल्याला, वाफेवरती आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर जवळजवळ दहा ते बारा मिनटं मी स्लो गॅसवरती हे असंच वाफेवरती शिजवत ठेवलेलं होतं. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया, म्हणजे लागणार नाही खाली, आणि चेक करून बघूया शिजलं का नाही. तर मी इथे चेक करून बघितलं तर इथं शिजलेलं नव्हतं. तर परत आपण याच्यावरती झाकण देऊया आणि पाच सहा मिनटं चांगलं वाफळून घेऊया चिकन. तर पाच सहा मिनटानंतर बघू शकता मस्त असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता आपण चेक करून बघूया. तर इथं मी चेक केलं सुरीच्या साहाय्याने तर मस्त असं चिकन आपलं शिजलेलं आहे. आता याला ना परत एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून मी एका साईडला करून घेतलं. टमाटर, कांदा आणि कोथिंबीरची जी प्युरी बनवून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेतली. मी टमाटर, कांदा आणि कोथिंबीर एकसाथच बारीक केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेपरेट सेपरेट करू शकता. लगेचच मी त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली दोन चमचे आणि जी पुदिन्याची जी पेस्ट राहिली होती पुदिनाची ती पण टाकून घेतली आणि मस्त असं मिक्स करून घेतलं व्यवस्थित चिकन आणि जे म जे आपण अद्रक लसूणची पेस्ट, पुदिनाची पेस्ट आणि जे कांदा टमाटरची पेस्ट टाकलेली आहे ती व्यवस्थित मिक्स करून घेतली. झाकण देऊन चांगली उकळी काढून घेतली. बघू शकता मसाले टाकल्यानंतर मस्त असं पाणी सुटलेलं आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये मी जो फ्राय करून घेतलेला तो कांदा थोडा टाकला, कोथिंबीर टाकली, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं चिकन तयार झालेलं आहे बिर्याणीसाठी. आता आपण थर देऊन घेऊया बिर्याणीच्या. तर इथं बघा मी टोप घेतलेला आहे, एक जाड टोप घ्यायचा, मस्त जाड बुडाचा, म्हणजे बिर्याणीला दम चांगला बसतो. तर खाली मी राईस टाकून घेतला, बघू शकता मस्त मोकळा सुटसुटीत आपला राईस तयार झालेला आहे. तर लगेच असा वरून कांद्याचा जो फ्राय करून घेतलेला कांदा आहे त्याचा लगेच आपल्याला लेअर देऊन घ्यायची आहे आणि नंतर की त्याच्यावरती चिकन टाकून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित सगळीकडं पसरून टाकायचं आहे. नंतर परत आपल्याला त्याच्यावरती राईसचा थर द्यायचा आहे. मस्त अशी राईस सगळीकडून पसरून झाकून घ्यायचा, जे चिकनचा थर दिलेला आहे राईसनी. तर व्यवस्थित परत आपण फ्राय केलेला कांदा परत चिकन वरून टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर किंवा पुदिन्याचे पानं टाकले तरी चालेल. तर माझ्या ज्या मुली आहेत मेसच्या त्यांना काय आवडत नाही आहे तसं, त्यांच्या तोंडात आल्यानंतर त्यांना नाही खाऊशी वाटत ते, ते बोलले की तुम्ही पेस्ट करून टाका. तर मस्त अशी पेस्ट करून टाकलेली आहे, मग आपल्याला वरतून टाकायची गरज नाही आहे काही. तर परत मी लेयर्स दिलेला आहे राईसचा, चिकनचा, कांदा टाकलेला आहे जो फ्राय केलेला. आता आपल्याला फायनली वरचा जो थर आहे राईसचा तो द्यायचा आहे. आता मी इथं साईडला लगेच दुधामध्ये कलर मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही पाण्यात केले तरीही चालेल, मी दुधामध्ये केलेले आहेत. तर आपल्याला जो आवडता कलर आहे आपला orange colour colour green colour किंवा रेड कलर असे कलर मी इथं मिक्स करून घेतले होते दुधामध्ये, ते याच्यामध्ये टाकून घेतले. आता मी दम द्यायला ठेवलेला आहे. पंधरा ते वीस मिनटं चांगलं पॅक झाकण देऊन याला दम दिलेला आहे. आता हे झाकण माझं व्यवस्थित पॅक होतं म्हणून मी त्याला असं साईडनी पीठ लावलं नव्हतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लावू शकता टोपालाच्या किनारेला. तर मस्त दम दिलेला आहे. तर बघा आता मी मेसच्या मुलींचं ताट तयार करत आहे. मस्त अशी बिर्याणी आपली तयार झालेली आहे. बिर्याणीच्या खुशबूनीच पोट भरलेलं आहे, एवढी मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर मी इथं मेसच्या मुलींचं ताट तयार करत आहे. तर मी इथं सॅलडमध्ये कांदा, टमाटर, पापड आणि चिकनचा रस्सा दिलेला आहे. मी चिकनचा रस्सा पण बनवलेला आहे. तर मंडळी मेसमधल्या मुलींचे बिर्याणीचे ताटं मी तयार केलेले आहे. तर या तुम्ही पण बिर्याणी खायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद.